तर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि इकडे वीराचं काय चालू आहे बघा. बघा माझ्या वीराचं काय चालू आहे. हळदी कुंकू लावती काय? हा, अगं बाई, आपल्या सबस्क्रायबरला लाव ना, तुझ्या फॉलोअर्सला लाव ना.
लय डोकं खराब झालं बापू. हं? लय झालं ते. थांब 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 थांब.
हे बघा.
थांब बाबू, इकडे कर.
वीराचं हे रोजचे हळदी कुंकू घ्यायचा. आणि कधी कधी तुम्ही पाहिलं असेल आधीच्या व्हिडिओमध्ये, मला तर पूर्ण भरून देते ती. तर वीराच्या हातातून ना हळदी कुंकू घेतलं म्हणून रडायला लागली. आता मम्मी चालली तिला बाहेर घेऊन. आणि सपना मावशी म्हणती, आजीला म्हणते, वीराचं लय लाड करते नका करून ठेवू तिला.
हा, तिचा लय लाड नका करू, तिला थोडं बोलत जा.
लय ओव्हर लाड करायला
हा, लय ओव्हर लाड करू नका. कुंकू घेऊन बघितलं कसं तोंड रंगवलं.
भैया, अच्छा दाखवतो.
आजीलाच बोलणार आहे बाई सगळे, सगळे आजीलाच बोलणार आहे, सगळे सगळे आजीलाच बोलणार आहे. सगळे म्हणतील आजीनं भलता लाड करून ठेवलाय पोरीचा, है ना? सगळे आजीलाच बोलणार आहे आता.
कॅमेरा जवळ केलं कशी लांबी करते.
बरं नाही बाई, आजी लाड करती. आम्ही ना गुलाब
या फिरून बाहेरून. आजी चालली तिला आता बाहेर घेऊन.
ती सपना मावशी, दिदी मावशी, सुरेखा मावशी त्या बोलत होत्या मला, हिला धाक दे म्हणे थोडं, नुसती लाडकी करून ठेवली. हा, आणि लईच शायनिंग मारते तिथं. काय कळत का नाही? हा, नुसतं लागत मोबाईल, मोबाईल, मोबाईल. कशाला पाहिजे का मोबाईल? हम्म? चल दे आणि इकडे तो मोबाईल आण, आण चल.
आज सकाळी सकाळी मस्त चहा बनवलाय अशू आणि आता मी ना मस्त चहा आणि खारी खाणार आहे सकाळी सकाळी, कारण सकाळचे 9:30 वाजले. लय लवकर आज उठून मी आंघोळ वगैरे केलेली आहे अशी, तुला माहिती आहे का?
चहा प्यायला माझी वाट पाहते.
आणि चहा आलाय ना, अशी वाट पाहतो मी. किती 2-3 तास झाले उठून. म्हणलं आता ही
पण चहा माझ्यासोबतच प्यायला माझे मिस्टर.
सवय.
खरं आहे का नाही?
नाही, तसं नाही, मम्मी देते बरं का कधी कधी.
नाही, तुम्ही पेले तरी सोबत माझेच प्यायला.
हा.
म्हणजे मम्मीने केलं तरी प्यायची नाही माझे मिस्टर, नंतर म्हणते मी नंतर घे, मी उठल्यावरच प्यायला.
सवय, एवढं लवकर प्यायची सवय नाही ना त्याच्यामुळं. तर त्यासोबत मस्त खारी टोस्ट, क्या बोलते इसको, काय म्हणतात? टोस्ट. खारी वेगळी राहते, खारी अशी राहते. तर असं नाही ना, आता चहा घेऊन मस्त डांगर कापायला घेतले ना. आज बनवणार आहे डांगराची भाजी. असलं आवडते का रे?
भारी लागते, मला आवडते.
हा ना. आणि तिकडं चालू आहे वीराचं आणि आजीचं काहीतरी.
जेवण
आणि असं ना बरंच डांगर कापलंय. असं ड्रेस लय छान आहे बरं का पण.
चांगलं आहे ना?
पण आपल्या दोघांचं असं आहे, विराचा आहे ना आता मेकअप झाला आणि विराचा चालू डान्स. आहा, ओहो, पाहतो कशी करत.
हा.
कर रे वीरा डान्स.
हे बघ, इथं उभी राह इथं.
तर आता आपलं आहे ना काम चालू आहे आणि अर्ध काम झालंय बांधकाम, थोडं बाकी आहे अजून, तरी त्याला 2-3 दिवस जाणार आहे. त्याच्यामुळं काय रोज दाखवतच नाही आम्ही काय चालू आहे. आणि इकडे चालू आहे वीराचा डान्स. वीरा बंद कर ते गाणे, गाणे बंद कर ना, डान्स कर ना तू. वीरा कुठं चालली? कोणाचा फोन आहे? मावशीचा? बोल बोल.
बोल मावशी सोबत बोल. बोल मावशी सोबत बोल.
बोल ना मावशी सोबत.
अगं मी म्हणलं ना, ऐक ना, तिनं लगेच हातातून मोबाईल घेतला, कानाला लावला.
वीरा खेळते बाहेर.
काय होत आहे बाई? एवढे उचलत ती कशाला मग? तुला उचलत नाही तर सांभाळती नाही का बाई माझ्या बाबीला? काय काय घेतले बाई? केव्हाची आवाज देते मम्माला, मम्मा मम्मा मम्मा. बाई दमच लागला ग एवढ्या बावल्या घेऊन. वीराच्या बावल्या ग. तेरी ग. ठेव इथं. उचलल्यावर कसं उचलन वीरा तुला? धरता येत नाही ना. काय ग, तुला चावला इथं मच्छर? अगं बाई, खरंच ग, केवढा मच्छर चावला ग माझ्या पिल्ल्याला. बाहेर गेलतो पप्पा सोबत, पप्पा तिला इथं सोडून गेले आणि तिने तिच्या बावल्या बघितल्या आणि सगळ्या उचलल्या. मी रूम मध्ये होते, आवाज येते मामा मामा. चावला चावला. आपण याच्यावर ना बॉडी लोशन लावा. हा ए का रे, हा का रे, बस इथं तू इथं बस बस. हा बस बशा. हो हो, मच्छर चावला. हे बा वीराच्या बावल्या बा. लय थांब, आपण त्याच्यावर बॉडी लोशन लावा. काय लावायचं बाबा त्याच्यावर? आम्हाला तर नेमकंच लागतं बाई क्रीमा बिमा नासवायला. थांब, मी खोलून देते. काढून देऊ तुला? थांब, काढून देऊ. चल त्याच्यावर मच्छर. हा तिथं चल. बस आता गार होऊन जाईल ना. बघा किती हुशार आहे वीरा आमची.
विराला मी हे बॉडी लोशन घेतलं होतं, पण ते आम्ही लावलंच नाही. मॉइश्चरायझिंग क्रीम, म्हणजे मॉइश्चरायझिंग क्रीम घेतली होती, पण ती अशी व्हाईट व्हाईट होती, मग मी नाही जादा यूज केली. बॉडी लोशनच वापरते याचं टेडी बारचं. ही मला मी यूज करायला घेतली होती, पण मग नाही, असंच काही तिला चावलं का मग तिला लावायला देते. दोन्ही हाताला लावतं भैया, तुला हुशार आहे बाई. त्याला लावायचं का आता? तिला लावती. टाक टाक. आई खाली येणार, चल वर. आई नाहीये इकडे. वरती आज मम्मी गेलेली ना, तिने पाहिलं लगेच म्हणते आई आई. अय आई बाई इकडे ये. वरती आजी नाहीये. थांब, मी येते, मग पडशील तू. त्या तुझे बाळ तर सगळे एकटेच राहिले इथं. वीरा, हे सगळे बाळ तुझे एकटे राहिले. तुझे बाळ एकटे राहिले ना, पडशील. तसं नाही करायचं अगं, तसं नाही करायचं बाब्या, पडशील ना तू, तर पडशील. हे बघ, हे तुझ्या बाहुले बोलू राहिलं तुला. हे बघ, हे सगळ्या म्हणत्या वीरा इकडे ये. त्या म्हणत्या वीरा इकडे ये. चल. अगं त्या म्हणते वीरा इकडे ना. अगं त्या म्हणते वीरा इकडे. मी येऊ मग? या तुझ्या बाहुल्यांना काय करायचं इथं? यांना कोण राखण राहील? त्यांना कोण राखण राहील मग? हो? औ? जायचं वरती? हं? नाही जायचं, जायचं जायचं. चल ना मग, चल चल ना मग. हं? मच्छर चावला, मच्छर चावला नाही बाबीला. बापरे, तर आपण क्रीम लावली ना, आता बरं होऊन जाईल ते. काय वर जायचं?
मम्मी.
ओ आले ना.
मम्मी.
ओ हळूहळू चढ हा. हळूहळू चढ, धरून पकडून चल. हुशार आहे बाबा वीरू खूप. अरे माशी. हा, सगळे बाळ खाल्ले तुझी वीराचे.
बाई. हम्म? तुला आईशिवाय करमत नाही का? नाही. मी जाऊ का मग? हम्म? जाते ना. बघा, तिची तीच वर चढली आणि काय चालू आहे. ते मम्माचा टॉप बघ. मम्माचा टॉप. भाई, कसं विरा? तिला मजा वाटू राहिली बघायची. बापरे, विराने तर पाडूनच दिलं बाई, बापरे. हं?